नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मराठ्यांना ओबीसी कोट्यातून आरक्षण मिळावे या मुख्य मागणीसाठी रान पेटवणारे मराठा आंदोलक manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा सरकारकडून काही आश्वासनं घेऊन आपलं उपोषण स्थगित केलं आहे. मोठी बातमी आहे. जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस होता. सहाव्या दिवशी सरकारने त्यांची दखल घेतली. सरकारच्या वतीने भाजप आमदार suresh dhas Jarange जिथे उपोषणाला बसले आहेत ते त्यांच्या गावी म्हणजे अंतरवाली सराटी इथं आले होते. suresh dhas आणि जरांगे पाटील यांच्यात चर्चा झाल्या. काल मध्यरात्रीच धस अंतरवाली सराटीत आले होते. प्रदीर्घ प्रदीर्घ गुप्त चर्चा झाल्या. नंतर पुन्हा सकाळी चर्चा झाली. पण जरांगे आपल्या मागण्यावर ठाम होते. शेवटी suresh dhas यांना सुवर्ण मध्य काढण्यास यश आलं. महाराष्ट्र सरकारकडून काही आश्वासनं जरांगे पाटलांना देण्यात आली आहेत. त्यानंतर जरांगे पाटलांनी आपण आपलं उपोषण स्थगित करत असल्याचं जाहीर केलं. पण उपोषण मागे घेताना जरांगेने हेही सांगितलं की आमच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आता उपोषण नाही तर थेट समोरासमोर लढाई करणार, असाही त्यांनी सरकारला इशारा दिलाय. म्हणजे आता कोणती आश्वासन मिळाली आहेत जरांगे पाटलांना? जरांगे पाटलांना आश्वासन, जरांगे पाटलांचं हे सहावं सातवं उपोषण आहे. सातही उपोषणामध्ये जरांगे पाटलांना आश्वासनच सरकारने दिली आहे. पुन्हा एकदा आश्वासनं मिळाली आहेत. पण ठीक आहे, जरांगे पाटलांनी नमतं घेतला आहे आणि इशाराही दिलाय सरकारला. पहिलं मुख्य मोठं आश्वासन म्हणजे शिंदे कमिटी, शिंदे समितीला एक वर्ष मुदतवाढ मिळाली आहे. नंतर दुसरं आश्वासन, हैदराबाद गॅजेट तपासून समितीकडून अहवाल घेतला जाईल आणि त्याप्रमाणे योग्य ती कारवाई केली जाईल. हैदराबाद गॅझेट तपासलं जाईल, हे मोठं आश्वासन मिळालं. तिसरं आश्वासन म्हणजे मराठा आंदोलकांवरील गुन्हे तपासून मागे घेणार. म्हणजे आंदोलकांचे आंदोलकांचे गुन्हे आंदोलकांवरील गुन्हे तपासून मागे घेणार. तपास म्हणजे गुन्हे मागे घेण्याची काही सिस्टीम आहे, पद्धत आहे. हायकोर्टाने त्या संबंधात काही निकाल दिले आहेत, काही डायरेक्शन दिले आहेत, सरकारचे काही निर्णय आहेत, ते सर्व त्यात त्यात जे बसतील त्यांचे त्यांच्यावरील गुन्हे मागे घेणार, हा मोठा निर्णय आहे. कारण कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर ज्या जे कक्ष आहेत त्या कक्षामार्फत कारवाई करणार कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी. म्हणजे जरांगे पाटलांनी टोटल काही आठ मागण्या मागितल्या होत्या, आठ मागण्या केल्या होत्या. त्यातल्या जवळपास पाच मागण्या सरकारने मान्य केल्या आहेत, त्याच्यावर कारवाई करायचं आश्वासन दिलं आहे. तसं आपल्या मागण्यावर सरकारने विश्वासात दाखवले दाखवल्याने जरांगे पाटलांनी उपोषण मागे घेतलं आहे. शेवटी जरांगे पाटील सहा दिवस उपोषण केलं. सहा दिवसाच्या उपोषणाने शेवटी काय मिळालं हा प्रश्न पुन्हा एकदा उपस्थित, काय मिळालं हे हा प्रश्न मराठा समाजाला पुन्हा एकदा पडणार आहे. हे शेवटी काय मिळालं? आतापर्यंत ही समाजाला आश्वासनच मिळत गेली आहे. आणि यावेळची सरकार बदललं आहे. आधी एकनाथ शिंदे होते अडीच वर्ष, आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत. देवेंद्र फडणवीसावर जरांगे पाटलांनी आधीही हल्लाबोल केला आहे. आता ते थोडे नरमले होते, पण आताही हल्लाबोल करायला जरांगे पाटील मागे पुढे पाहत नाहीत. पण यावेळेचं वैशिष्ट्य हे आहे की देवेंद्र फडणवीस कुठेही पिक्चरमध्ये आलेले नाहीत. त्यांनी बहुतेक suresh dhas यांना पाठवलं असावं, कारण सरकारच्या वतीने suresh dhas बोलले अशी माहिती आहे.
देवेंद्र फडणवीस यांनी स्वतःहून एवढा मोठा विषय आहे तो एका आमदारावर सोपवून जरांगे पाटलांना शांत केलं, असं काही आहे का? कारण आश्वासन या आधी जरांगे पाटलांना मिळाली आहेत, आता मिळालेली आश्वासनं हे प्रत्यक्षात किती केव्हा येतात आणि किती येतात, म्हणजे पुन्हा मराठा समाजाच्या नशिबी प्रतीक्षाच येणार आहे का? आता तुम्हाला काय वाटते, जरांगे पाटलांचं उपोषण स्थगित झालं, त्यांच्या मागण्या सरकारने आश्वासन दिली आहेत, जरांगे जिंकले का? जरांगे जिंकले की सरकार जिंकलं? कॉमेंट करा. नमस्कार.